साप्ताहिक राशी भविष्य मेष रास, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. व्यवसायात आर्थिक समीकरणे बिघडतील. नोकरीत मनाविरुद्ध जबाबदारी घ्यावी लागेल. संततीच्या बाबतीत शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. उष्णतेच्या आजारापासून काळजी घ्यावी. जोडीदाराच्या बाबतीत चांगल्या संधी येतील. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. प्रवासामधून नियोजित कामे होतील. शुभ तारीख चार, पाच, आठ. साप्ताहिक राशी भविष्य वृषभ रास, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. व्यावसायिक प्राप्तीचे प्रमाण कमी राहील. नोकरीमध्ये समाधानकारक घटना. संततीच्या समस्येतून योग्य मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना शुभ परिणाम मिळतील. जोडीदारामुळे मनस्तापाचे प्रसंग येतील. सरकारी कामात सफलता मिळेल. नव्या ओळखीतून लाभ मिळतील. खाण्यापिण्यावर योग्य नियंत्रण ठेवावे. शुभ तारीख दोन, तीन, सहा, सात. साप्ताहिक राशी भविष्य मिथुन रास, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. उद्योग व्यवसायात आवक चांगली राहील. नोकरीच्या ठिकाणी वाद टाळावेत. संततीच्या बाबतीत शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. विवाह जुळून येण्याचे योग येतील. खेळाडू व कलाकारांना चांगल्या संधी. कफाच्या विकारापासून त्रास होतील. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. शुभ तारीख दोन, तीन, चार, पाच, आठ. साप्ताहिक राशी भविष्य कर्क रास, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. शेतीविषयक बाबीतून लाभदायक घटना. संततीबरोबर वादाचे प्रसंग येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. आईमुळे फायदेशीर घटना घडतील. शुभ तारीख चार, पाच, सहा, सात. साप्ताहिक राशी भविष्य सिंह रास, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये बढतीचे बदलीचे संकेत. संततीच्या बाबतीत आनंद देणाऱ्या घटना. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक बाबीतून यश. स्थावराच्या संधी चालून येतील. आर्थिक समस्येतून मार्ग काढता येतील. भावंडाच्या बाबतीत शुभ वार्ता. सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. शुभ तारीख सहा, सात, आठ. साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. संततीला नोकरीविषयक कामातून सफलता. विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळतील. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. नोकरीमध्ये जबाबदारी वाढ होईल. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. ज्येष्ठामुळे धार्मिक कार्यात सहभाग घडेल. प्रवासात प्रयत्नाने कार्यपूर्ती. शुभ तारीख दोन, तीन. साप्ताहिक राशी भविष्य तुला राशी, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये समाधानकारक घटना घडतील. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. वैयक्तिक वैयक्तिक दृष्टिकोनातून शुभ घटना. सरकारी कामातून सफलता मिळेल. बोलण्यातून गोंधळाचे प्रसंग येतील. जोडीदाराला संसर्गजन्य आजाराची शक्यता. शुभ तारीख दोन, तीन, चार, पाच.
साप्ताहिक राशिभविष्य वृश्चिक राशी, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध जबाबदारी योग. संततीच्या बाबतीत शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. तणावातून शारीरिक त्रास जाणवतील. आर्थिक कारणावरून जोडीदाराशी वाद. सरकारी कामात वेळ वाया जाईल. वैयक्तिक चैनीसाठी खर्च होत राहील. शुभ तारीख चार, पाच, सहा, सात. साप्ताहिक राशी भविष्य धनुरास, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. व्यावसायिक गुंतवणूक फायद्याची ठरेल. आर्थिक सौदे फायदेशीर राहतील. नोकरीमध्ये बढतीचे योग येतील. संततीच्या कामात अडचणी येतील. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. कलाकारांना चांगल्या संधी येतील. अनपेक्षित खर्चाचे प्रसंग येतील. सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. शुभ तारीख सहा, सात, आठ. साप्ताहिक राशी भविष्य मकर राशी, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. उद्योग व्यवसायात आवक कमी राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांची साथ चांगली राहील. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. संततीच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. वडिलांच्या बाबतीत शुभ घटना घडतील. सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. भावंडांना चांगल्या संधी येतील. शुभ तारीख दोन, तीन, आठ. साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. व्यावसायिक स्थिती चांगली राहील. धाडसी निर्णयातून लाभ. नोकरदारांनी सबुरीचे धोरण ठेवावे. संततीला संसर्गजन्य आजार. विद्यार्थ्यांना संमिश्र यश राहील. सरकारी कामात दिरंगाई निर्माण होईल. संत सज्जनांचा सहवास घडेल. धार्मिक कार्यासाठी प्रवासाचे योग. भावंडाच्या बाबतीत अडचणी उद्भवतील. शुभ तारीख चार आणि पाच. साप्ताहिक राशी भविष्य मीन राशी, दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर. व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीच्या ठिकाणी पारदर्शी वागणूक ठेवावी. संततीला वाहन खरेदीचे योग येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात प्रयत्नांनी यश. सासूरवाडीच्या कार्यक्रमातून सहभाग घडेल. कलाकारांना चांगली संधी येतील. काहींना मनाविरुद्ध प्रवास योग येतील. शुभ तारीख दोन, तीन, सहा, सात.